का आमच्या नवरे घरी पाणी भरणार का? दुसरं कोण पाणी भरणार?
आता काय तुमच्या लोकांची मागणी आहे?
आता अशी मागणी आहे आम्हाला की आम्हाला आठ दिवस झाले पाणी नाही, आठ दिवस झाले पाणी नाही. आम्ही हापशीचं पाणी गरम करून पितोय, हापशीचं पाणी आम्ही गरम करून पितोय, मग पाणी कुठून भरायचं आम्ही?
याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार हे लोक आहेत.
दहा चाळ नागरिकांचा महिला मोर्चा. एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सर्टिफाय ते कुर्ला कॅम्प रोड येथे ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीच्या वतीने ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू होते. त्या दरम्यान पोकळ चालक हा नशेमध्ये असून नशेमध्ये त्याच्याकडून सुभाष टेकडी विभागाकडे जाणारे पाण्याच्या आउटलाईनमध्ये होल करण्यात आले व त्या होल पडलेल्या पाईपवर बुलडोजरनी रोडवरती खोदण्यात आलेले दगड माती टाकून ती लाईन बुजवण्यात आली. तसेच पाणी सोडण्याचा वेळ झाला असून वॉलमेन यांनी पाणी सोडले असता होल झालेल्या पाईपलाईनमधून पाणी भर वेगाने रस्त्यावर वाहू लागले. तसेच होल झालेल्या पाईपमध्ये पाणीचा प्रेशरमुळे मोठ्या संख्येने दगडमाती जाऊन सुभाष टेकडी विभागातील पाईपलाईन चोकअप झाली. नशेडी चालकमुळे सुभाष टेकडी, दहाचाळ, Lumbinivan house housing society, Siddharth housing society, defence colony येथील नागरिकांना गेल्या एक हप्त्यापासून पाण्यापासून वंचित राहावं लागलं आहे. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसपासून सुभाष टेकडी, दहाचाळ, Lumbinivan housing society, Siddharth housing society, defence colony येथील नागरिकांना पिण्यासाठी व वापरण्यासाठी पाणी नाही. वृद्ध महिला, पुरुष हे लांबून टाकीवरून पाणी भरत असून परंतु वरील विभागातील पाण्याचा काहीही पत्ता नाही. अशातच संताप झालेल्या दहाचाळ आणि बाजूच्या परिसरातील महिलांनी आज महिला मोर्चा धडक काढून थेट नेताजी चौक, उपअभियंता पाणी पुरवठा दक्षिण क्षेत्र उल्हासनगर चार येथे सर्व महिला व स्थानिक नागरिकांनी जाऊन संबंधित इंजिनियर व इतर अधिकारी यांची चांगली शाळा घेतली व सुभाष टेकडी येथील दहाचाळ विभागाला ठराविक वेळेनुसार पाणी भेटलं पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात लढा दिला असून पाणी पुरवठा विभाग इंजिनियर यांनी मोर्चा काढलेल्या सर्व नागरिकांचे म्हणणं ऐकले व सर्व समस्या दूर करतील याचे आश्वासनही दिले असून जर पुन्हा पाणी आलं नाही किंवा वेळ निश्चित झाली नाही तर विभागातील महिलांकडून पुन्हा मोठ्या आंदोलनाचा इशारा पाणीपुरवठा विभाग अधिकारी यांना दिलेला आहे. तसेच पत्रकार बांधवांनी अतिप्रमाणात सहकार्य करून आमच्यासोबत पाण्यासाठी लढा दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आपला अभिजित भाऊ साहेब चंदनशिवे, त्र्याण्णव एकोणसाठ शहाऐंशी अकरा अडुसष्ट, अध्यक्ष, उल्हासनगर शहर भारतीय मानवाधिकार परिषद.